नमस्कार मंडळी, सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आज माघी गणेश जयंती सगळीकडेच खूप उत्साहात आणि आनंदात साजरी करण्यात येते. आमच्या कळसुली गावामध्ये भोगनाथवाडीत श्री गणेश मंदिर आहे आणि या गणेश मंदिरामध्ये माघी गणेश जयंती खूप थाटामाटात आणि आनंदात साजरी करण्यात येते. सकाळपासूनच धार्मिक विधीसह विविध कार्यक्रम या मंदिरामध्ये पार पडत असतात. असंख्य भाविक लोक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात. भाविकांनी दर्शन घेतल्यानंतर या सर्व भाविकांना तीर्थप्रसाद तसेच महाप्रसाद दिला जातो. संध्याकाळी हरिपाठ व रात्री भजन असा कार्यक्रम पार पडत असतो. भोगनाथवाडीतील सर्व सदस्य मिळून या कार्यक्रमाचे नियोजन करत असतात. तर मंडळी, तुम्हाला पुन्हा एकदा माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.